विधान भवनात बी त्यांनी म्हटलं आहे आणि आज बी म्हणलं की कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. मुख्यमंत्री साहेबांचा शब्द म्हणजे संविधानाचा शब्द आपण मानून मानला पाहिजे आणि आरोपी अटक होतील आणि मा माझ्या परिवाराला न्याय भेटेल मुख्यमंत्री साहेबांच्या हाताने, हे मला आता म्हणजे माझं समाधान झालं आहे त्यांच्यावर.
किती गुपित नावं दिलेली आहेत आता?
मध्यंतरी
म्हणजे आम्ही सगळे दमदाट्यामध्ये दीडशे कॉल्स आलेले होते, त्याच्यामध्ये सतरा नंबर डिटेक्ट केलेले होते, त्यामधून नऊ नंबर त्या स्पॉटवर होते. ती मी सर्व मुख्यमंत्री साहेबांना माहिती दिलेली आहे.
मध्यंतरी तुम्ही एक म्हटलं होतं की मला घराबाहेर पडायची ही भीती वाटते, आज मुख्यमंत्र्यांना भेटल्यानंतर ही भीती दूर झाली आहे का?
नाही, मी मुख्यमंत्री साहेबांना म्हणलं की मला लेकरं ट्युशनहून आले किंवा घराबाहेर पडले तर मला भीती वाटते की माझ्या लेकरांचं काय करतील किंवा मला काय करतील. पण मुख्यमंत्री साहेबांनी एवढं आश्वासन दिलं आहे की आता तिथली सगळी दहशत संपविणार म्हणून हे पण शब्द दिला आहे.
चालेल, धन्यवाद. पंकज कुमावतच्या अध्यक्षतेखाली एस I T स्थापन केली. सुरेश अण्णा, अण्णा तुम्ही या.
अण्णा पुढे
अण्णा अण्णा बोल. अण्णा थोडं पुढे या.
थोडं पुढे येतो ए मनोज, थोडं पुढे घे.
अण्णा थोडंसं पुढे या. मनोज थोडं पुढे ना.
बूम हे.
अण्णा, तुम्ही
खरं तर तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा हा मुद्दा विधानसभेच्या अधिवेशनाच्या काळात उपस्थित केला होता. आज पंकज कुमावत ज्यांची मागणी खरं तर कुटुंबियांनी केली होती, ते अंबाजोगाईचे पूर्वीचे पोलीस अधिकारी यांच्या नेतृत्वाखाली एस I T स्थापन झाली आहे. काय प्रतिक्रिया?
याच्यामध्ये सर्वात अगोदर हे प्रकरण मी काढलं, परंतु आत्ता जे आहे यावेळेस साहेबांचे ओ एस डी आणि मला वाटतं मनोज जरांगे पाटील यांनी वेळ मागितली होती, त्याप्रमाणे आज सी एम साहेबांनी वेळ त्या ठिकाणी दिली होती. आणि मला ह्या कुटुंबाने म्हणजे सर्वात अगोदर परळीला या कुटुंबाला जाऊन भेटणारा व्यक्ती मी होतो आणि हे माझ्या जिल्ह्यातले ह्या प्रकरण असल्यामुळं आम्ही सी एम साहेबांना, ज्ञानेश्वरी ताई आणि त्यांचं सर्व कुटुंब, बाळा बांगर, त्याच्यानंतर तिथले स्थानिक नेते, आम्ही सर्वजण जाऊन भेटलो आणि जी मागणी त्या ठिकाणी केली होती ज्ञानेश्वरी ताईंच्या निवेदनामध्ये पंकज कुमावत जे आमच्या इथं डी वाय एस पी म्हणून, शिकाऊ डी वाय एस पी म्हणून त्या ठिकाणी कामाला होते केजला, आणि नंतर ते आता अमरावती स्थित ॲडिशनल एस पी आहेत, त्यांच्या अध्यक्षतेखाली एस I T स्थापन करावी. श्री साबळे साहेब हे पी आय आहेत ज्यांनी एल सी बी सांभाळलेले, ते आत्ता सध्या जालन्याला आहे, त्यांचं एक नाव दिलेलं आहे. आणि तिसरं सपकाळ म्हणून ए पी आय आहे, त्यांचंही नाव दिलेलं आहे. कारण हे लोक पूर्वी या तीनपैकी दोन लोक तपासामध्ये अत्यंत जवळ गेले होते आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी तातडीनं डी जी साहेबांना सांगून त्या ठिकाणी लगेच्या लगे ऑर्डर काढा, आजच्या आज ऑर्डर काढा आणि ही एस आय टी स्थापन करा. आणि ज्ञानेश्वरी ताई, आम्हाला सर्वांना विश्वास आहे, मुख्यमंत्र्यांनी अक्षरशः डोक्याला हात लावला ते फोटो वगैरे पाहिल्याच्या नंतर, हे इतकं भयानक असू शकतं का, तर ते आहे. आणि याच्यामध्ये पोलीस कर्मचारी सुद्धा काही इन्व्हॉल्व आहेत का याचा सुद्धा तपास करावा अशा प्रकारची मागणी केलेली. आणि एस आय टी स्थापन झाल्याच्या नंतर आम्हाला हंड्रेड पर्सेंट गॅरंटी आहे की महादेव मुंडेंचे खुनी हे शंभर टक्के आता सापडतील.
हा प्रश्न होता एकंदरीत. तुम्ही सांगितलं की ज्या तपास अधिकाऱ्यांमध्ये दोन आता अधिकाऱ्यांचा समावेश आहे, ते अगदी जवळ पोहोचले होते, आता या केसचा छडा लागेल.
सर समोर काय आहे, जे अधिकाऱ्यांनी डम डाटा सुनील, मला वाटतं सुनील दुबे का सुशील दुबे, अतुल दुबे हे मुंबईचे डम डाट्याच्या संदर्भामधले तज्ज्ञ आहेत, त्यांच्याकडनं <clears throat> दीडशे नंबर अगोदर छाटून नेले, दीडशे नंबरचे नंतर सतरा नंबर नेले <clears throat> आणि ते सतरा नंबर झाल्याच्या नंतर तिथले सानप साहेब म्हणून एक पी आय होते, ते दोघांनी ज्ञानेश्वरी ताईंना सांगितलं आणि सतीश फड त्यांचे भाऊ यांना सांगितलं की आम्ही दोन दिवसामध्ये हे आरोपी अटक करतोय, परंतु त्या दोघांचेही एकाची ऑर्डर लगेच तातडीनं पाटोदा तालुक्यामध्ये करण्यात आली आणि एकाची ऑर्डर ही धाराशिव जिल्ह्यामध्ये सानप साहेबांची ऑर्डर काढण्यात आली. म्हणजे ते दोन लोक, आणि कदाचित आम्ही आणखीही <clears throat> त्या ठिकाणी मागणी करू की सानप साहेबांचं सुद्धा इन्व्हॉल्वमेंट त्याच्यामध्ये करावं आणि तशा प्रकारचे आदेश साहेबांनी दिलेत. एस पींना सांगितलंय की याच्यामध्ये आणखी कोणते अधिकारी किंवा त्यांना जे सहकार्य लागेल ते सुद्धा आमच्या बीडच्या एस पी साहेबांना सांगण्यात आलेलं आहे.
सर, त्यावेळी ही या बदल्या कोणी केल्या होत्या?
सर, एक प्रश्न असा आहे.
कोणाचे फोन गेले होते का किंवा काय झालं होतं का, नेमकं काय झालं?
बदल्या कोणी केल्या हे नाव सांगायची गरजच नाही ना. परळीचे जे लोकप्रतिनिधी आहेत यांच्याच सांगण्यावर, आणि हे पंकज कुमावत साहेबांची ऑर्डर सुद्धा हे शिकाऊ डीवायएसपी त्यावेळेस होते प्रोबेशन पिरियडमध्ये, त्यांची order Ambajogai additional S P म्हणून सुद्धा झाली होती. ती एका दिवसामध्ये म मविआचं सरकार होतं, मविआच्या सरकारमधून एका दिवसामध्ये त्यांची बदली लगेच अमरावतीला त्या ठिकाणी केली गेली. आणि जर पंकज कुमावत त्या ठिकाणी राहिले असते तर हे जे सगळंच काही चक्री, गुडगुडी, बोगस दारू, गांजा जे पाहिजे ते सगळं त्या ठिकाणी मिळतं तीर्थस्थानाच्या ठिकाणी, आणि हे सगळं जे आहे ते बंद झालं असतं. हे जे उन्माद ह्या लोकांच्या मध्ये आला, उत्पात केला, इकडं मर्डर झालेत किती, बापू आंधळे गेला, ते बंडू गीते मुंडे एक गीते पोरगा गेला आणि आता महादेव मुंडेंना मारून टाकलं आणि त्याच्यानंतर सगळ्यात शेवटी संतोष देशमुखांचा खून करण्यात आला. हे अगोदर बरेचसे खून जे आहेत ते पचल्यामुळं खून एकाने करायचा, आरोपी दुसरा करायचा, जेलमध्ये तिसरा घालायचा, हे असं सगळं जे आहे. आणि याच्यामध्ये शंभर टक्के काही पोलीस अधिकारी त्यांची सुद्धा नावं आम्ही माननीय साहेबांना सांगितले, त्यांचे फोन आणि त्यांचे सुद्धा कॉल डिटेल चेक करावेत अशा प्रकारची मागणी
पण जे
अण्णा अण्णा या
केली.
हे नेक्सस चालू आहे अण्णा,
आधीच्या प्रकरणा या आधीच्या प्रकरणामध्ये आपण संतोष देशमुख प्रकरणामध्ये आपण जर पाहिलं तर धनंजय मुंडे यांचा राजीनामा जो आहे तो झाला होता, परंतु पुन्हा एकदा आपण माणिकराव कोकाटे यांचं कृषी खातं कुठेतरी जात आहे आणि त्यामुळे धनंजय मुंडे लॉबिंग करताना दिसत आहेत का?
लॉबिंग करताना पुन्हा दिसत आहेत मंत्रिपदासाठी.
कारण दोन तीन बैठका ज्या आहेत त्या मुख्यमंत्र्यांसोबत घेत होते.
मला असं काही वाटत नाही, हा मला असं काही वाटत नाही. त्यांचा तो आटोकाट प्रयत्न चालू असेल, परंतु यांना घेतलं तर सरकारच्या वरती सुद्धा काही प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होणार आहेत. हे एक संतोष देशमुख झालं, आता हे आहे बापू आंधळेचं प्रकरण पेंडिंग आहे. बापू आंधळेचा खून कोणी केलाय, नावं कोणाचे घेतले, हे सगळं हे व्हायला लागलं ना. आता तो जो गीते आहे त्याच्या सौभाग्यवतीने मला वाटतं हे सगळं सांगितलंय.
वारंवार धनंजय मुंडे जे आहेत मुख्यमंत्र्यांची भेट घेतात. आज अजितदादा सुद्धा होते, तटकरे होते,
पण मग सरकारवरती विश्वास राहणार नाही का?
ते
त्यावेळी सुद्धा ते आले होते.
असा प्रश्न निर्माण होतो.
त्यांचं काम आहे, ते भेटतील. अजित दादा भेटले असतील, मला वाटतं दादांचं वेगळं काम असेल,
धनंजय मुंडे वारंवार भेटतात.
ते भेटायचं काम आहे त्यांचं, ते भेटतील. आम्हाला त्याच्याबद्दल काहीच बोलायचं नाही, शेवटी तो त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे.
धनंजय मुंडेंच्या
परंतु हे सगळं जे घडतंय, हा संगीत दिघोळेपासून
धनंजय
हम्म.
आता हे महादेव मुंडेपर्यंत एकूण मर्डर तेरा का चौदा झालेत तिथं आतापर्यंत.
हम्म. हम्म.
आणि हे सगळे जे कोणाच्या भोवती घुटमळतंय याचाही विचार करण्याची
पण
पण एवढं सगळं माहीत
आवश्यकता आहे.
एवढे तेरा ते चौदा मर्डर झालेले आहे, एवढे तेरा ते चौदा मर्डर झाले, दोन मर्डरचा आतापर्यंत आपल्याला निदान यशस्वी आपण झालेले आहे, यश मिळालेलं आहे.
असताना पण धनंजय मुंडे यांच्या
हो,
तर काय वाटतंय बाकीच्या मर्डरच्या संदर्भात देखील एक संयुक्त चौकशी व्हायला पाहिजे?
ती फाईल उघडेल का?
शंभर टक्के व्हायला पाहिजे, त्या सुद्धा फायली उघडले पाहिजे.
त्या फाईली उघडतील का परत?
अजून ते आंधळेचं, बापू आंधळेचं आहे सरपंच, त्याच्यावरती नेमक्या गोळ्या कोणी झाडल्या, त्याचे नावं कोणी घेतले, तो एक बालाजी गीते का काय नाव आहे तो, बालाजी मुंडे, बालाजी मुंडे नावाच्या व्यक्तीची हत्या करण्यात आली, त्याच्यात त्याचा ड्रायव्हर आरोपी करून ठेवलाय, म्हणजे मारणारे दुसरे आणि आरोपी कोण?
हम्म. हम्म.
ड्रायव्हर वेगळाच, आणि ते जेलमध्ये आता. त्या आयुष्यामध्ये त्यांनी कुणाला अ चा ब सुद्धा म्हणलेला नाही, अशा पद्धतीचा तो ड्रायव्हर आहे. त्याची आता जेलमध्ये रवानगी करण्यात आली.
पण अण्णा, तुम्ही एवढं सगळं सांगताय, सगळ्या गोष्टी खरं तर इतक्या जाहीर पद्धतीने आहेत, पण अजित पवार असतील, सुनील तटकरे असतील, हे धनंजय मुंडेंना घेऊन बसतात, कुठेतरी यांना देखील लॉबिंगला पाठबळ म्हणावं.
हे बघा हे बघा तटकरे साहेबांनी, अजितदादांनी काय निर्णय घ्यायचा तो त्यांनी घ्यावा, परंतु वस्तुस्थिती जी आहे तिथे माझं मत आहे की त्यांनी जे आहे त्यांचे कोणीही विश्वासातले माणसं पाठवावे.
एवढ्या सगळ्या उघड गोष्टी असताना अजित पवार पण सोबत नाही.
पाच दहा दिवस त्यांनी परळीमध्ये त्यांना मुक्कामाला ठेवावं की इथं नेमका कारभार कसा चालतो, काय चालतो. माणसं किड्या मुंग्यासारखे मारले जातात. एकवीस महिने झाला आज महादेव मुंडेच्या, आ आणि महादेव मुंडेच्या घरापासून पाचशे मीटर अंतरावरती परळीचे लोकप्रतिनिधी राहतात. मग त्यांना जाता येत नव्हतं का आतापर्यंत महादेव मुंडेंच्या घरी? मी गेलो तर आम्हाला काळे झेंडे, महादेव मुंडेंना भेटायला का आले म्हणून काळे झेंडे दाखवतात. आणि तुमच्या घरापासून पाचशे मीटर अंतरावरती महादेवचं घर आहे. मग एकवीस महिन्यामध्ये परळीच्या लोकप्रतिनिधींना सवड कशी भेटली नाही त्यांच्याकडे जायची? जायला हवं होतं ना.
तुम्ही अजित पवारांनी किंवा कुणीतरी विश्वासातलं माणसं पाठवावं असं म्हणताय. तुम्ही सरकारमध्ये आहात, तुम्ही महायुतीचे सदस्य आहात, तुमच्यावर विश्वास नाही अजित पवारांचा?
आम्ही आमचं आम्ही आमच्यावरती विश्वास आहे ना, आम्ही बी बोलू ना काय जे चाललेलं आहे. आता माणिकराव कोकाट्यांच्या बाबतीत ठराविक कोण कोण बातम्या बनवतोय, काय बनवतोय, हे सगळ्या चाले आम्हाला कळतात ना. कोण रोज चालवतोय, माणिकराव कोकाट्यांच्या तालुक्यात जाऊन कोण मुलाखती घेतोय, तिथं कोण उपोषणाला बसलेलं आहे, त्याची दखल कोणती टीव्ही घेते, काय घेते, याचं आम्हाला ज्ञान आहे. मला वाटतं हे माणिकराव कोकाट्यांनीच बघावं. हा ते ह्याचे म्हणजे त ह्याचे लातूरचे जे पोरगा आहे ज्याला मारहाण झाली त्याची मुलाखत कोण घेते जरा तपासून बघा ना.
तुम्ही
त्याच्यावरून कळतंय ना हे आयडिया कोणाचे आहेत, डाव कोणाचे आहेत, गेम कोणाचे आहेत.
खालच्या तुम्ही अण्णा तुम्ही खालच्या म्हणजे दुसऱ्या फळीतल्या पोलीस अधिकाऱ्यांवर सुद्धा आरोप केले होते की एस पी बदलले पण खालची यंत्रणा अजूनही त्याच मानसिकतेमध्ये काम करते.
हो, आता सीएम साहेबांनी सांगितलंय की असे